याची स्लाइड जरा हे झाली, पण याचा हा 62175 पांढरा ऊस, याचं वजन सुद्धा चांगलं आहे, हिरवा आणि त्याच्यावर पांढरा थर आहे. हा सर या लागवडीसाठी याची शिफारस केलेली नाही, पण हा उत्पन्नाला चांगला 265ला ऐकत नाही. हेक्टरी 205 टनापर्यंत गेलेला आहे, पण याचं साखरेची आकडेवारी 8% खाली आहे रिकव्हरी. मग रिकव्हरी एवढी खाली आहे तर असा वाण घ्यायलाच नको. हा जो आहे हा 62175 हे तुमच्याच कारखान्यातले आहेत का अधिकारी? बघा, हा ऊस बघा, हा ऊस बघा, तो ऊस बघा, ठीक आहे, काळजी घ्या. हे तुमच्याच कार्यक्षेत्रातले फोटो आहेत. बंद करा आता. याशिवाय VSIचे काही वाहन आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की 8005 हा एक ऊसाचा वाहन आहे. 10001 आपण ज्या वेळेला पाडेगावने काढला त्यावेळेला VSIने 8005 काढला, तर तो तिन्ही हंगामासाठी चालतोय. सुरूला चालतोय, पूर्व हंगामीला चालतोय आणि आडसालीला सुद्धा चालतोय. पण त्याच्यामध्ये काय झालंय, वाढ जरा ज्यादाच आहे. काही पोरग हे प्रमाणापेक्षा जास्त वाढले म्हणते आपण, तसं तो ऊस हा त्या वाड्यावर जास्त गेला. कुठल्याही ऊसाच्या व्हरायटीमध्ये वाड्याचं प्रमाण 25% असावं आणि ऊसाचं प्रमाण 35% असावं. याच्यात वाड्याचं प्रमाण 35% आणि ऊसाचं प्रमाण 65%, म्हणजे वाड्याचं प्रमाण हे जास्त आहे. म्हणजे तोडणाऱ्यांना हे परवडतंय, टोळीवाले जे आहेत ना त्यांना परवडतंय, कारण याच्यात वाढ जास्त आहे. पण शेतकऱ्याला हे परवडत नाही. पण साखर वगैरे जे आहे त्याच्यामध्ये चांगली आहे. हा सुद्धा ऊस लवकर तुटून गेला तर ठीक आहे, नाही तर तो सुद्धा पडला जातो, अगदी देठ उचलून पाडतो तो.
अंश फुट.
आलं का लक्षात? तर हे सगळं करत असताना या सगळ्या काळजी घ्या. ऊसाचे जे नवीन वाण आहे त्याच्यावर आपण बरीचशी चर्चा केलेली आहे. आता.